नमस्कार नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनाचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? सकाळचे वाजले आहेत 9:45 आणि मी करायला घेतलं इथे हे जेवण. एवढ्या लवकर जेवण करते कारण मी चालले कर्जतला. मामी आहेत, त्यांना बघायला चालले. त्यांची तब्येत थोडी बरी नव्हती तर त्यांना बघायला चालले होते. त्यांचं ऑपरेशन झालेलं होतं तर त्यांना बघायला चालले मी आता. मी, हिचे पप्पा, ताई आणि आयुष चौघजणं चाललो आम्ही आता त्या गाडीवर चाललो आहे. कसं चाललं मला माहिती नाही, पण मी त्या गाडीवर चाललेली आहे. बघू आता कसं काय ते. जेवण करून अगोदरच चाललेली आहे. खिचडी भात आणि मसूरची भाजी केलेली आहे. मसूरची म्हणजे दुपारी आल्यावर ते जेवण नको करायला पटकन, वेळ नको हे झाला, कारण कल्याणलाही जायचं आहे. याचा आहे पिऊचा बड्डे, तर आम्हाला कल्याणलाही जायचं आहे. त्याच्यासाठी मला दुपारचं जेवण करून जायचं आहे आणि दुपारी आल्यावरती मी संध्याकाळचं जेवण करून जाणार आहे. आईंना होऊन जाईल म्हणजे असं आईंची सोय करून जाणार आहे. चलो भेटू आपण हळूहळू हळूहळू अख्खा दिवस step by step, step by step by step by step. चलो कर्जतवरून आलो आता. कर्जतवरून आली, जेवली, भांडी घासली. आता आम्ही चाललो आहे बड्डेला. आणि इकडे गुड्डू, गुड्डूला शाळेत नाही येता येता. कुठे गेला गुड्डू? दिसतच नाही मला. दिसला दिसला. शाळेतून येता येता त्याला गुड्डू शाळेत नाही येते, सॉरी,
तुझी काही गरज नव्हती बड्डेला कसलं.
बोललो होतो मम्मीला.
कर्जतून येता येता त्याला शाळेतून घेऊन आलेलो आम्ही.
असं काय नव्हतं, गुड्डू नाही तर केक नाही.
हो, गुड्डू नाही तर तू नसते, पप्पा तुला उलट बोलवते ना, तू राहा घरी. तू का नाही राहिली?
मग काय?
हा, मला तुझं आधी आमंत्रण आलं मामीचं.
तुझ्या आधी आमंत्रण आले, पण तुला पप्पा बोललेले तू राहा आईजवळ.
मला मामी बोलली, मम्मी नसेल येत तरी तू ये, चल फोन करून.
मग तूच जायचं, आम्ही नसते गेली तरी झालं असतं.
मग काय, आम्ही दोघं नसतो आलो.
हां,
मग काय हो, मी तर आता पण बोलते.
ते माझ्या मम्मीने मला आमंत्रण दिले, मला दोघांचं आमंत्रण एकत्र आलं आहे, त्याच्यामुळे मी जास्त आग्रह करता मी चालले. गुड्डू है ना गुड्डू, मला जास्त आग्रह आहे.
मला काय विचारता तुम्ही? मला कोणी जाऊन रे.
मग तू बिना आमंत्रणाच चाललाय. आम्हाला जास्त आग्रह केला आहे, म्हणजे आईकडून पण आलं आहे ना मामीकडून पण आलं आहे.
चलो जाऊ जाऊ, चल पटापट पटापट तिकीट काढायचे अजून. मी आली चालत, नाही दोघं जण आले लिफ्टने. शी, चल मी आली चालत, नाही दोघं लिफ्टने.
ते बघ.
पोचलो आम्ही. पायऱ्या चढतच माझा श्वास फुलायला होतो, माझी पाठ बिटच भरते.
म्हणून चालायचं असतं.
माझ्या कुठे येत जा चालत आज चालायला.
कुठे झालं?
चालतो इथे तिथे जातो कुठेतरी फिरायला.
असं नाही होत.
दम नाही, दम लागतोच, पण म्हणजे पाठ आणि लगेच भरते अशी पाठ भरते, पाठ, बाकी काही नाही.
कधी कधी साई मंदिरला चाललाय. मला सवय नाहीये चालायची.
आणि दम लागतो ते दम लागतोच म्हणा, मी दमचं नाही बोलते.
मला बिलकुल दम नाही लागत.
छोटे छोटे पिऊचे फोटो. वाव.
अरे रिया, मैं कहीं जा नहीं रही, बल्कि इस टेडी को शेयर कराने बगल वाले पार्क में ले जा रही हूँ. चलो टेडी को बैठकर बॉक्स में पानी रखकर मोड़ देती हूँ. रिया, मैं जा रही हूँ अपने दोस्तों से. बोलो लाइक दिल कमेंट करें.
ही बड्डे गर्ल केकच्या ऐवजी झोपले, केक ठेवायच्या जागेवरती. सोनली सोनली सोनली.
हा बरी आहे. कोणच नाही ना, म्हटलं मला उशीर झाला.
रेश्मा माने.
फोटो बघ सगळे. हॅलो हॅलो.
हो याचं करू. मी इथे.
कोण आलेला आहे?
ओ!
शक्तीला बघणार आहोत.
खुश झाल्या?
ए, आम्ही आता शक्तीला बघणार आहोत. इकडे शक्तीला बघणार आहोत आम्ही आता.
आमची शक्ती आलेली आहे, शक्ती आलेली आहे.
एक पोरगी कॅन्सल. चला पहिला.
हा बघ हत्ती इकडे पण आला.
अरे हमारे साथ फोटो निकाल.
डब्बा नको लावू, आसपास डोक्यावर ठेवा.
ओ.
काढ काढ काढ.
उभं राहायचं, उभं राहायचं.
तिला मजा बघ किती आले. लांबूनच बघा, लांबूनच बघा.
आम्हाला कधी केक कापले?
मोबाईल वर बघते हॅपी बर्थडे. तू पण माझ्यासारखं मॅचिंग घाल ना.
अगो बाई, ते बघ, ते बघ.
आहे कोणाकडे तरी. तिच्या पण हातात एक ते चाकू.
फुल टाकू.
मम्मीला पण दे ना. मम्मी, तू पण घाल ना टोपी.
थांब, थांब, थांब.
मावशी, घाल तू पण. ताई, ताई.
फ्रंट कॅमेरा, बॅक कॅमेरा घे, फ्रंट कॅमेरा घे.
कोण पागल कोणाला?
पिऊ बोलली असेल.
मागच्या बर्थडेला युनिकॉर्न होती.
तो मेकअप होता.
शक्ती कोपऱ्यात बसली ती. दिसते का ती?
बाबू, राधे राधे करा.
ए बाबू, सरकशील, सरकशील. बसून राहा.
केक आण.
हा, देणार, केक देणार.
अगं रिवा, ती काढते ना ती.
हा, चला, चला. चला.
ठीक आहे, म्हणजे रोशनी बोलते.
राहुल भडकला, भडकला. बाहेर. हा, थांब, थांब, थांब. हा, चला, चला.
ए, बस, चला, जाऊ द्या.
थांब, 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 थांब.
अरे.
थांब, थांब तू.
ए, थांब.
तू जा.
Happy birthday, dear Happy birthday to you.
आधीच कॅमेरामध्ये.
का?
ती कर आता परत.
ती हाताने खाते मस्तपैकी.
चालेल.
आम्ही निघालो आता. 10:30ची गाडी आहे आणि वाजलेत किती? 35ची गाडी आहे, 10:35ची, आणि 10:35च वाजलेत. पण अजून त्याच्या अगोदरची जी आहे 10:11ची बदलापूर आहे, तीच अजून आली नाही आहे. ही बघ आळस कशी देते. जेवण छान होतं, मस्त होतं. व्हेज बिर्याणी, कोशिंबीर आणि गुलाबजाम. माणसं भरपूर होती, भरपूर होती है ना दीदी? भरपूर माणसं होती. मस्त बड्डे सेलिब्रेशन केला आणि निघालो आता. आता घरी जायला 11:30 होतील.
पत्ता नाही अजून एक अंबरनाथ आहे.
उशिरा गाडी आली तर अजून उशीर, नाहीतर मग अजून उशीर होईल गाडी जायला. डायरेक्ट कितीचे? 11, 11:30ची का 11ची आहे ना?
हो.
आता आहे गाडी
10 11 10.
11ची, 11:10ची, 11:10ची आहे. बघू आता ही कधी येते ती.
मग डायरेक्ट 12, 12:30, मग 1, 1:45.
एवढं लेट जायचं नाही. स्वीटी जेवली नाही आहे आमची. आईंना कशी कॉल केलेला जेवलात का म्हणून, तर आई स्वीटी अजून जेवली नाही. आई बोलतात तिला जेवण दिले कधीपासून, पण ती जेवली नाही आहे.
तिला नखरे करायचेच असतात ना.
चला घरी जाऊन बघ.
मला कधी पप्पी घेतेस का ग अशी?
ये ये. बस इकडे पण अगं थांब रे गुड्डू, तिची पप्पी घेऊन दे. थांब रे गुड्डू, माझे केस, गुड्डू माझे केस. सगळ्यांच्या समावेत मी पप्पी घेतली. गुड्डू सरळ बस ना गुड्डू,
गप ना. अरे पटकन ये बाबा.
इंडिकेटरवरती दाखवले मगाशी 10:11ची बदलापूर आणि गाडी गेली अंबरनाथ. आता पुन्हा ते चेंज होऊन बदलापूरच झाले. 10:11ची अंबरनाथ ना, नाही 10:11ची बदलापूर. आणि वाजलेत किती? 10:45. अजून तर गाडीचा पत्ता नाही आहे. अजून तर गाडीचा पत्ता नाही आहे. किती? नाही, अंबरनाथ आली बघ 10:14ची.
आता काय गेलं?
काय माहिती. आता अंबरनाथ लावले, 10:14चे अंबरनाथ. आता कोणती गाडी येते का माहिती नाही. गाडीवर लक्ष ठेवलं पाहिजे, म्हणजे आपल्याला वाटेल कर्जत अंबरनाथ आणि कर्जत जायची. अंबरनाथ लावलेली होती, आता अंबरनाथ काढून पुन्हा बदलापूर लावली. तरी नाही, पुन्हा बदलापूर लावलं. गाडी कोणती येते नक्की तेच नाही माहिती. बदलापूर येते का कर्जत येते का इथे येते?
काय बोलायचं?
कोणती येईल? आणि उद्या आहे वोटिंग.
मी नाही वोट देणार आहे.
वोट द्यावं लागेल तुला. कुठे आम्हाला द्यावं लागेल.
तेच तर बोललो.
फेविक्विक. चप्पल तोडली आणि दिली नाही.
तोडली नाही मी, वापरतच नाही मी चप्पल.
मी वापरत असेल.
हा?
मी वापरत असेल.
हो.
उम्या काकाच्या लग्नाच्या टायमाला घेतले, ते पण नवीनच, लग्नाच्या दिवशी, साखरपुड्याच्या दिवशी.
एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं, पण किती दिवस वापरलेस?
ते मी तेच सांगते, मी वापरली पण नाही. मग माझ्याकडनं कशी तुटेल?
आजच एक वर्ष झाले. आजच एक वर्ष झालं. म्हणजे जेव्हा तू वापरतेस ना, ज्या टायमाला तू वापरतेस ना, त्याच टायमाला तुझा वापर व्यवस्थित नाही आहे. कधी का नाही वापरत, मग तेव्हा वापर व्यवस्थित नाही आहे.
माझा संबंधच नाही.
मागे. लेडीज ट्रेनमध्ये अक्षरशः कोणच नाही आज. आम्ही फक्त ना एक, दोन, तीन, तीन बायका आणि दिदी गुड्डू, तीन बायका आणि आम्ही तीन बायका आणि दिदी आणि गुड्डू, आम्ही चौघच जण आहेत. पोलीस असतात, पण पोलीस आता सध्या बंदोबस्त असतील वोटिंगचे. कोणच नाही आहे. आणि एवढं गार पडलं आहे ना खतरनाक. कानाला म्हणून ओढणी लावले. खूप गार पडलं, खूप गार पडलं. झोपला. किती खोटा म्हणून आता मोबाईल घेऊन होता. चलो, आम्ही चाललो आता वोट करायला.
ती काय खाल्ले खाल्ले?
दिलंय, पण ती खात नाही. आंघोळ करून घ्यायचे आहेत, मशीनला कपडे लावायचे आहेत. कालची एक मशीन मी लावले मगाशी, आता ही तुला लावायची आहे आताच्या कपड्यांची. कालची माझी झाली लावून. चला, मी निघाली. खाली आले रिक्षावाले भाऊ, आई आणि मी निघालो. हे गेलेत कालच, तर ते त्या काय आले नाहीत, वस्तीलाच होते. बाबा गेले सकाळी. चल. हे काय आलेत. जेवण ठेवलं आहे. मगाशी आम्ही 5, 5:30ला आलो. आम्ही निवडणुका वोटिंग करून, वोट करून आलेलो आहोत.
वोट करून आलेली आहे 5-5:30ला. मी आणि आई गाडीवरती आलो. जाताना आम्हाला रिक्षा आलेली होती, येताना आम्ही गाडीवरती आलो. आणि त्याच्यानंतर येऊन दीदी घरात झाडू वगैरे मारला आणि दीदीच्या मैत्रिणीचा आज ब्राईड टू बी आहे, त्याच्यामुळे ती जी त्यांची पार्टी आहे थोडीशी छोटीशी फ्रेंडची, जिचं लग्न आहे, तिच्या घरी पार्टी आहे, तर ती तिकडे गेलेली आहे दीदी. गुड्डू, दीदी, मी हे अजून आलेच नाही आहेत. आता आम्ही जेवणाला आज केला आहे मस्त छान छान टेस्टी टेस्टी असं मस्त मटण. शिटी पण झालेली आहे आपल्या मटणाची, पहिली शिटी झालेली आहे. जेवण झालं का जेवण घेऊ. बघू आता दीदी कधी येते ते. आता फोन केला तर आत्ता अजून वेळ आहे तिला यायला, कधी येते बघू आता. आणि आता दिवस छान गेला, मस्त गेला, खूप मस्त. भरवायला फर्स्ट टाइम म्हणजे जे ह्याला वोटिंगला गेलो तर पहिल्यांदा फर्स्ट टाइम पहिल्यांदा गेलो तर मशीन काहीतरी बंद पडली, मग पुन्हा घरी आलो, पुन्हा एक तासांनी गेलो आणि तिथे मोबाईल अलाव नाही आहे. आणि भरवायला गेलो तर छानसा मी टाईम थोडासा सुरू झाला जावांचा, असं सगळ्यांच्यावर गप्पा मारण्याचा. आईंना बघायला सगळे येत होते, गावातल्या गावातल्या सगळ्या बायका भेटायला येत होत्या आईंना. ऑपरेशन झाल्याच्यानंतर ज्यांना इकडे यायला भेटलं नाही, पॉसिबल नाही झालं, हॉस्पिटलमध्ये पॉसिबल नव्हतं झालेलं, त्या आईंना तिथे परस्पर भेटायला आलेल्या होत्या. छान मस्त सगळ्यांशी मी टाईम एकाला एन्जॉय केला. 4, 4:30, 5 वाजता निघालो आहे आणि नंतर घरी आलो. कपडे चेंज वगैरे काहीही केलं नाही. सकाळपासून ह्याच कपड्यांवरती आहे, सकाळपासून ह्याच कपड्यांवरती आहे. सकाळ कपडे पण चेंज करायला मिळालेत. अवतार बघू शकता कसं झालं आहे तो. आली फक्त सकाळी तिथून तिला हातपाय धुतले, फ्रेश झाली थोडीशी आणि मग दीदीला सोडायला गेली आणि तिथून मग येऊन येऊन जेवणाला लागलेली. जेवण तर होते म्हणा आता, आणि आता पाणी पण येईल. बघू आता दीदी कधी येते ती.
तर चला, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. उद्या पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये भेटायचं आहे. तर जाण्यापूर्वी चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चलो बाय, भेटू.